आमच्या न्यूज चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आम्ही पोहोचलेलो आहोत थेट वाडा सिटीमध्ये, जे स्वतः एक चांगले समाजसेवक आहेत, एक चांगले स्पोर्ट टीचर आहेत आणि संविधान अभ्यासक आहेत. वाचनाची आवड असलेले व्यक्तिमत्व माननीय किरणजी थोरात साहेब आमच्या समेत जोडले. नमस्कार.
नमस्कार.
मुळात आता मग मला सांगा, जे वर्ग पाडले गेले आरक्षण देण्यासाठी, OBC असतील, SC, ST, पुढे NT असतील, म्हणजे त्याच्यामध्ये प्रकार.
NT.
मग या प्रवर्गामध्ये जे आरक्षण दिलं गेलं ते संविधानाच्या चौकटीतलं होतं?
100% चौकटीत होतं.
कसं होतं?
कारण का बाबासाहेबांनी जेव्हा हे आरक्षण दिलं गेलं तेव्हा प्रथमतः दिलं गेलं त्या बहुसंख्य OBC समाजाचा, STचा विचार केला गेला, आदिवासी म्हणजे जमातींचा विचार केला, जे मूलनिवासी भारतीय, जे मुळात ज्यांना हिंदू म्हणून संकल्पनेत काउंट होत नाहीत.
जमातींचा केला, बरोबर.
आदिवासी आजही जर त्यांच्या जातीच्या दाखल्यावर हिंदू आदिवासी लिहित असतील तर तो चुकीचा आहे. आदिवासी हा मूलनिवासी भारतीय आहे, तो मूलनिवासी आहे देशातला.
मूलनिवासी.
कारण का जरी तुम्ही आज आपण वाड्यात मुलाखत घेतोय, वाड्यातला जरी आपण गणित बांधलं तर वाड्यात मुळातला, मी पण वाड्यातला नाही ना, वाड्यातला कुठलाच मुळातला माणूस फक्त आहे तो अंजलीनगरचा कातकरी समाज.
बरोबर.
हे वाड्यातली स्थिती आहे. म्हणजे जर असा आपण बायोलॉजिकल सर्वे करत गेलो तर इथे पिढी जात राहणारे कोण होते? ते आदिवासी, ते मूलनिवासी. मग त्या जमाती होत्या, त्यांच्या वेगवेगळ्या जमाती.
त्यावेळेस मग ते आरक्षण आलं.
हा, मग त्या जमाती म्हणून आरक्षण त्यांचं आलं. जाती म्हणून ज्या काही मागासवर्गीयातल्या जाती आहेत शूद्रातल्या,
मग मला सांगा, आपण एक एक टप्प्यामध्ये जाऊया. ST आरक्षण, ST आरक्षण त्यांना आरक्षण का दिलं गेलं?
एका बाजूला समाजाच्या बाह्यच होते ते, जलजंगल याच्या पलीकडे त्यांचं आयुष्यच काय नव्हतं.
बरोबर.
मग हा समाज जर जलजंगल सोबत या देशाचा स्वतंत्र भारताचा जर नागरिक आहे आणि त्यालाही तेवढे संविधानिक अधिकार आहेत, मग तो प्रवाहात यावा. मग त्यांना दिले गेलेले अधिकार त्या दृष्टिकोनाने होते का तो शिक्षणाच्या प्रवाहात आला पाहिजे, तो नोकरीच्या प्रवाहात आला पाहिजे, तो राजकीय प्रवाहात आला पाहिजे, तो सामाजिक प्रवाहात आला पाहिजे. समाजाची संकल्पना माणूस म्हणून आहे, त्या माणूसच्या संकल्पनेत तो प्रवाहात आला पाहिजे आणि म्हणून त्यांचं आरक्षण दिलं गेलं.
अच्छा. आणि मग ST आरक्षण दिलं, मग SC प्रवर्गाला वर्गामध्ये आरक्षण कसं दिलं, का दिलं?
SC आरक्षण आता एका बाजूला चातुर्वर्ण पद्धती माहीतच आहे, गावकुसा बाहेर राहणारे म्हणजे मागासवर्गीय, म्हणजे त्याच्यामध्ये जवळपास महाराष्ट्रात जवळपास 375च्या वरती जाती आहे.
बरोबर.
हा, म्हणजे OBC मध्ये म्हणतोय मी. हा, SC मध्ये अजून त्याच्या पलीकडच्या जवळपास 53 जाती आहेत वेगवेगळ्या.
हा, मुळात आता 374 पण म्हणतायत कोणी, हे पूर्ण वादातीत आहे.
वादातीत आहेत त्या. हा, पण ह्या सगळ्यांना पिढीजात बाहेर होत्या, हे गावकुसा बाहेर राहणाऱ्या जाती होत्या, ह्या अतिशूद्रांमधल्या होत्या. मग यांना प्रवाहात आणायचं आहे म्हणून त्यांचा शेड्यूल बनवला गेला.
की हे जे शेड्यूल बनले, ट्राईब म्हणून शेड्यूल, जे भटके होते म्हणून त्यांना जमाती होत्या, म्हणून त्यांना ज्या आपल्या जथ्या जथ्याने राहत होते वेगवेगळ्या प्रवाहात, म्हणून त्या जमाती म्हणून एकत्र आणल्या गेल्या.
राईट.
भटके विमुक्त म्हणून NT हे एकत्र आणले गेले आणि जाती म्हणून जे बाहेर होते, जे समाजाशी निगडीत होते परंतु तिथल्या पारंपरिक पद्धतीमधनं बाहेर होते, म्हणून ते जाती म्हणून एकत्र आले. जसे अनुसूचित जाती, आदिवासींकडे अनुसूचित जमाती आणि भटक्या विमुक्त जाती.
जमाती. असं SC आणि ST आरक्षण दिलं गेलं.
हा,
मग पुढचं आरक्षण आपण जर बघितलं आपण मग NT असेल किंवा त्यांचे प्रकार असतील किंवा OBC असेल, मंडळ आयोगानं या आरक्षणामध्ये काय बदल झाले, आरक्षणावर काय परिणाम झाला?
सगळ्यात महत्त्वाचं का मंडल आयोगाकडे जाण्यापेक्षा अगोदर आपण कालेलकर आयोगाकडे जाऊ.
कालेलकर आयोग त्याच्या अगोदरचा.
कारण का बाबासाहेबांची त्याच्या अगोदर बाबासाहेबांची जी भूमिका होती, जेव्हा आरक्षण लिहिलं जात होतं, दिलं जात होतं संविधान, त्यावेळेस पंजाबराव देशमुखांनी बाबासाहेबांना विनंती केली होती आणि त्यावेळेस ऑलरेडी बाबासाहेब तेच लिहित होते आणि त्याच पंजाबरावांची तो आपण ऐतिहासिक घटना बघतोय की जी गोष्ट तुम्हाला मी सांगायला आलो होतो की तुम्ही ऑलरेडी करताय.
बरोबर.
पण बाबासाहेबांनी तेव्हाच्या असलेल्या सामाजिक परंपरेमध्ये प्रत्येकाला विचारला गेला. कारण का जसं आता म्हणतात की बाबा OBCमध्ये जर महाराष्ट्रात 374 जाती आहेत, STमध्ये जवळपास 53च्या घरात जाती आहेत, तर एखादी जात की एखादी त्याची पोट जात, एखादा प्रवर्ग बाहेर राहू नये म्हणून बाबासाहेबांनी कलेक्शन करायला सुरुवात केली की OBCमध्ये येणाऱ्या जाती किती आहेत.
राईट.
काही ना असूनही OBCत माहीत नव्हते की आम्ही OBC आहोत का. आदर्श उदाहरण द्यायचं झालं तर सरदार वल्लभभाई पटेलांना माहीत नव्हतं की मी OBC आहे.
अच्छा.
हा, इथनं सुरुवात आहे. मग बाबासाहेबांनी असं सगळं कलेक्शन करत गेलं. जर त्याच मोमेंटला त्या जाती जर संविधानात इन्क्लूड केल्या असत्या, त्याच वेळा केल्या असत्या, तर उर्वरित जातींवर अन्याय झाला असता.
बरोबर, त्याच वेळेला.
हा बाबासाहेबांचा विचार होता.
राईट.
आणि म्हणून बाबासाहेबांनी तो जेव्हा तिथे लिहिताना त्याच्यासोबत एक नोट ठेवली की ह्या ज्या आता जाती मला परिपूर्ण माहिती नाहीत किंवा त्याची परिपूर्ण माहिती मिळालेली नाही, कुठल्याही जातीवर त्याचा अन्याय होऊ नये, समाजात कुठलाही वंचित राहू नये, म्हणून स्वतंत्र भारताचं पहिलं सरकार बसल्यानंतर, प्रजासत्ताक भारताचं पहिलं सरकार बसल्यानंतर एक आयोग नेमण्यात यावा आणि त्या आयोगाच्या माध्यमातून सगळ्या जातींची माहिती गोळा करून OBC आरक्षण दिलं जावं.
हे कालेलकर आयोगामध्ये होतं.
हे कालेलकर आयोगाचं होतं. कालेलकर आयोगाने हे महत्वाची बाब होती.
ही महत्वाची बाब होती.